पावती पाडली. मग त्याच्यानंतर माझा नंबर आला. माझा नंबर आल्यानंतर काळेकर सर माझ्या वडिलाला म्हणाले, अरे राजू कितीची पावती पाडू सर? मग माझे बाबा म्हणाले की आमची प्रचंड प्रचंड गरिबीची परिस्थिती, म्हणजे सायकल टॅक्सी, रसवंती, पिचकारी दुरुस्ती करणे, स्टोव्ह दुरुस्ती करणे, अशी सगळी कामं करत होते वडील आणि मी.
काय काय
मुरमुऱ्याचे लाडू सुद्धा वडील विकत होते. तर अशी अत्यंत गरिबीची परिस्थिती. असं असताना मग वडील म्हणाले की बाबा, वडील म्हणाले की सर माझी परिस्थिती माहीत आहे, मी पण तुमचा विद्यार्थी आहे, माझा मुलगा पण तुमचा विद्यार्थी होत आहे, तुम्हाला जेवढं वाटतं तेवढी पावती पाडा.
आले का जळगावला? काम म्हणा त्याला संध्याकाळपर्यंत. कसं होते काय नाही आता, कसं होते काय नाही.
तर वडील मग काळेकर सरांनी एकावन्न रुपयाची पावती पाडली. आता वडिलाला एकदम थोडासा राग आला, म्हणजे समोरच्या मुलाच्या अकरा रुपयाची पावती पाडली आणि माझी परिस्थिती गरीब असताना सुद्धा एकावन्नची पावती पाडली.
नाही नाही नाही, हे बघ, ऐक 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 ऐक, श्री मोठ्यामध्ये घे, त्याच्या खाली आहे की नाही पानशॉप म्हणून छोट्यामध्ये घे एका कलरमध्ये.
मग वडील म्हणाले की सर आज का करता, मी आता पाहिलो त्या मुलाला अकरा रुपयाची पावती पाडली आणि माझी एकावन्नची का?
थोडी श्री एका कलरमध्ये घ्यायला मोठ्यामध्ये, आणि एकला त्याला मोबाईल नंबर घ्यायला.
मग सर काय केले काळेकर सर, निशांत मोरेचा सातवीचा मार्क दाखवले, हे पहा बोलले याला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क आहेत बोलले.
अजून बाकी काय टाक वाटलं तर चांगले चांगले टाक.
आणि हा विद्यार्थी जर उद्या बोर्डामध्ये पहिला आला तर जनता स्कूलचं नाव करेल, हे तुझ्या मुलाचा मार्क बघ बोलले, चाळीस, अडोतीस, एकोणचाळीस, बेचाळीस हे कडबा आहे बोलले.
गोल साईजमध्ये कसं येते? गोल साईज नाही, खाली खाली सरळ घे.
जसं टेम्पोमध्ये कडबा भरतो तशा पद्धतीने कडबा भरायचं काम आहे बोलले, त्याच्यामुळे तुला एकावन्न रुपये द्यावं लागेल बोलले.
वरून मोठ्यामध्ये श्री घे मोठ्यामध्ये, आणि खाली घेतो त्याच्या त्याच्या खाली घेतो श्री पानशॉप कोरेगाव म्हणून टाक.
तर असा एक प्रसंग या ठिकाणी मला आठवला. असो, यानंतर मी डॉक्टर मिरकुटे यांना विनंती करतो.
वरून नाही रे, वरून ना खालून घ्यावं लागेल.